मुंबईतील पदवीधर निवडणुका या निवडणुकासाठी मविआ आणि महायुतीत आता तयारीला लागली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातून anilparab तर शिक्षक मतदारसंघातून ज मो अभ्यंकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर महायुतीकडून मुंबई पदवीधरसाठी दीपक सावंत इच्छुक आहेत. मात्र दीपक सावंतांच्या नावाला भाजपचा ग्रीन सिग्नल नाही. मविआचे उमेदवार ठरले असले तरी महायुतीकडून अद्यापही उमेदवारांची चाचपणी सुरू आहे.
अ, सर, डॉक्टर दीपक सावंत यांचं देखील नाव अ, चर्चेमध्ये आहे, तर ते देखील शिवसेनेचे वरिष्ठ नेते आहेत, तर त्यांच्यासोबत.
मी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं लढणार आहे. समोर कोण आहे याचा मी जास्त विचार करत नाही. जिंकायचं कसं याचा मी विचार करतो आणि मी शंभर टक्के जिंकण्यासाठी लढाई लढत आहे. त्यामुळे समोर कोण आहे, कोण येईल, काय करेल, कुठल्या गटाचा असेल, कुठल्या तटाचा असेल याचा विचार मी कधीच करत नाही.
शेवटी निवडणूक ही निवडणूक असते आणि यावेळी जे काय समोर येईल त्याप्रमाणे माझ्याकडे जर जबाबदारी दिली गेली तर निश्चितपणे आपण चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवू शकू. आपले सगळे डावपेच जे आहेत ते जसे त्यांना माहिती आहेत तसे मला पण माहिती आहेत, तर त्यामुळे ही निवडणूक चुरशीची आणि रंगतदार होईल.
शेवट काय होईल?
shivsena जिंकणार.